घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
उघडलाय हो, घ्या घ्या.
चालू करा रोलिंग.
मग काय सांगतो आंदोलनाबद्दल आज? काय म्हणजे अं, काय बोलणे झाले प्रशासनाबरोबर?
तसं तर आम्ही बघायला गेलो तर मी जामखेड तालुक्यातला आणि सोशल वर्कमध्ये आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत असतो लोकांच्या हितासाठी.
सर.
कुठं अडीअडचणी असतील तर आमच्यासारख्याला छोट्या कार्यकर्त्याला जर कोणी आठवण काढली तर आम्ही त्यांच्या आठवणीला धावून येत असतो. सहा महिने मी पुढं पहिलं M P S C U P S C म्हणजे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केलेला आहे आणि <clears throat> स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांची जाणीव आहे. ते मुलं कोणत्या परिस्थितीतून जातात, त्या मुलांवरती काय परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीला कसं सामोरे जायचं आणि याचं पूर्ण गणित कसं बसवायचं याला मी स्वतः सामोरे गेलेलो आहे. कधी कधी सकाळी एक वडापाव खाल्ल्यावरती, दुपारचं एक टाइमचं जेवण केल्यानंतरून संध्याकाळी पैसे अभावी जेवण न मिळणे आणि जर कोणी विचारलं जेवण का केलं नाही तर त्यांना असं सांगता येतं की आम्हाला संध्याकाळी जेवल्यानंतरून झोप लागते आणि आमचा अभ्यास होत नाही. अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये मुलं खेड्यापाड्यातून या पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर म्हणून ज्या पुण्याकडं बघितलं जातं, स्पर्धा परीक्षेसाठी जे एकदम उत्कृष्ट असं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे, अभ्यासिक आहेत, अशा ठिकाणी मुलं येतात आणि असे मुलं काहीतरी अशा अपेक्षा घेऊनच येतात ना. मग मी आजच्या आंदोलनाला अनुषंगाने असं सांगतो की एम पी एस सी मार्फत आणि I B P S मार्फत जे परीक्षा घेण्यात येतात, जून जानेवारीमध्ये I B P एसने तारीख जाहीर केली होती, मग एम पी एस सी वाल्यांना ते कळलं नाही का? एका दिवसात दोन परीक्षा विद्यार्थ्यांनी द्यायच्या कसा, हा प्रश्न आहे. अभ्यास विद्यार्थी करतील पण परीक्षा कशा द्यायच्या हा प्रश्न आहे. आपण जर थोडं मागं गेलो, कालच्या कालखंडामध्ये गेलो तर कर्नाटकमध्ये असाच प्रकार घडला होता. त्यावेळेस त्यांनी M P S C I B P S वाल्यांची आणि त्यांची स्पर्धा एकच दिवस होती परीक्षा, मग त्यांनी चेंज केलं. कर्नाटक हे भारतातच आहे ना, मग महाराष्ट्र पण भारतातच आहे, मग हे तर का होऊ शकत नाही? एका रातीत सरकार बदलतंय, एका रातीत नोटा बदलतायत, मग तुम्हाला फक्त परीक्षेची तारीख मागपुढं होत नाही काय? या संदर्भातलं हा आंदोलन होतं.
आयोगाला आम्हीच सांगायचं का सर, तुम्ही आणि I B F I B P एसनी समन्वय करून आणि एकमेकाशी कोऑर्डिनेशन करून तुम्ही डेट ठरवल्या पाहिजे. हे ते सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांनी सांगायचं का? आम्ही एक्झाम पण द्यायच्या, आम्ही फॉर्म पण भरायचं आणि अभ्यास पण करत करायचा, वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन पण करायचं. सर, या सगळ्या गोष्टी आम्ही करायच्या, तर आम्ही अभ्यास करून अधिकारी कधी व्हायचं हे सांगा ना तुम्ही. या सगळ्या गोष्टी आम्हाला करत लागत.
मुळात इथं जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत हे सगळे शेतकरी वर्गातून येणारे विद्यार्थी आहेत आणि हा विद्यार्थ्यांच्यावरती जो अन्याय होतोय तो नुसता एका विद्यार्थ्यावरती होत नाही, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबावरती होतो. त्यामुळे आदरणीय आयोगाने आणि आदरणीय सरकारनं विद्यार्थ्यांच्या बाजूने योग्य ती भूमिका लवकरात लवकर घ्यावी.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सरकारला आणि ह्या आयोगाला मला एक प्रश्न पडतो की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्हाला अधिकारी बनवायचंय का आंदोलनकर्ते बनवायचंय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही म्हणताल कसं, हे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून परीक्षा देऊन अधिकारी बनणार आहेत. तुम्ही यांच्या परीक्षा एकाच दिवशी घेता, जागा कमी आहेत, स्पर्धा परीक्षा पेपर फुटी त्या प्रश्नावर तर बोलायचंच नको, भरपूर गोष्टी आहेत. मग तुम्हाला नेमकं आम्हाला गुन्हेगार बनवायचं आहे का अधिकारी बनवायचं आहे, हा तुमच्या माइंडमध्ये जो चाललेला व्यवहार आहे ना, हा आम्हाला शंभर टक्के असं कळला पाहिजे की तुम्ही आम्हाला आंदोलन करते बनवणार आहात की अधिकारी बनवणार आहात.
सरांनी बोलले ते अगदी बरोबर बोलले सर.
एकंदरीत
जर का परीक्षा तुम्ही वेळेवर काय म्हणते जाहिरात काढली आणि वेळेवर ठरवल्यानुसार एक्झाम घेतली, एक्झाम घेतल्यानंतर वेळेत त्याचा रिझल्ट लावला, अशी सगळी प्रोसेस जी असते ती आत्ताच्या सध्याच्या घडीला दोन दोन तीन तीन वर्ष एका पी एस आयची पोस्टची रिझल्टची प्रोसेस चालू आहे. ती प्रोसेस तुम्ही एका वर्षाच्या आत करून ठराविक यू पी एस सी सारखं एक्झाम डेट करेक्ट देऊन सगळं वेळेवर घेतलं आणि वेळेवर नियोजन करून तुम्ही निकाल लावला तर या विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ बिलकुल येणार नाही. आणि गोरगरिबाचा विद्यार्थी हा पुण्यात राहतो, मेसचे पैसे भरतो, लॅबचे पैसे भरतो, कुठे वेळप्रसंगी त्यांना ग्राउंड करावं लागतं, त्या ग्राउंडचे सुद्धा पैसे भरतो, नाश्त्याला कधी कधी पैसे नसतात, ते मित्राकडून उसने घेऊन काहीतरी करून तो ऍडजस्ट करतो. या सगळ्या परिस्थितीत तो इथे परिस्थितीत लढतो आणि तो इथे एक योद्ध्यासारखं काम करतो. या सगळ्या असल्यानंतर सुद्धा आयोग आमच्याकडे लक्ष देत नाही. तर आयोगाने ही सगळी प्रोसेस एका वर्षाच्या आत संपवली पाहिजे आणि आम्हा गोरगरिबांना, गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. आयोगाची एवढीच विनंती आहे.
आयोगाचं पण एक बॉन्डिंग झालं पाहिजे, कारण आयोगामध्ये एवढ्या ॲड काढलेत पण वेळेवर भरती होत नाही. एक एक आता दोन हजार वीसची मुलं आता ट्रेनिंगमध्ये आहेत पी एस आय ट्रेनिंग सेंटरमध्ये. एकवीसच्या मुलांचा निकाल लागून आज वर्ष झालं पण ते मुलांना अजून ट्रेनिंग नाही आहे. बावीसचा पण निकाल लागलेला आहे, त्यामुळे त्यांचं अजून ट्रेनिंग व्हायचं आहे. मग ही एका एका पी एस आयच्या ॲडला तर तीन तीन चार चार वर्ष लागते. मग अशा अशा प्रकारे सगळं यात तारतम्य नाही आहे अजिबात.
खऱ्या अर्थाने राज्य सरकारनं ह्या जो कारभार चालतोय ह्यांना मला एक प्रश्न विचारायचा होता की आम्ही कष्टकरी शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या पोरांनी रस्त्यावरती यायचं, आमच्या आई वडिलांनी शेतातल्या शेतमालाला हमीभाव मिळण्यासाठी रस्त्यावर यावं लागतं आणि तुम्ही लोक अदानी अंबानीसाठी त्यांच्या घरी जाताय. अहो गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही कधी येणार आहात, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतो.
आज आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी आतमध्ये घेत घेऊन गेलेले आहेत.
खऱ्या अर्थाने माझं तर असं म्हणणं आहे की पोलीस कर्मचारी आहे, वर्दीच्या मागं माणूस असतो आणि पोलीस कर्मचारी आमच्यासारखे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करूनच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आम्हाला आमच्या प्रत्येक प्रश्नाची, प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीची जाणीव आहे. पोलीस प्रशासनावरती आमचा कसलाही रोष नाही, कसलाही राग नाही. ते बिचारे त्यांना वरून प्रशासनाने ज्या जाणून दबाव तंत्र वापरून पोलीस प्रशासनाची इच्छा नसताना बळजबरीने, त्यांची इच्छा नसताना त्यांना बळजबरीने ही कारवाई करावी लागते. शेवटी प्रशासन असते, अधिकार असतोय, वरून आलेला नियम हा प्रोटोकॉलनुसार पाळावा लागतो. हा नियम कुठून आला, ही दबाव तंत्र कोणी वापरलं, याच्या मागं कोण आहे, एवढं आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आमचं पोलीस प्रशासनावरती कसलाही रोष नाही.
आज आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही आणि या परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं आहे, त्याचं कारण काय?
आम्हालाही तोच प्रश्न पडतोय की ज्या परिसरामध्ये गुणागोविंदाने हसत खेळत आमच्यासारखे असंख्य तरुण जे मोठी स्वप्न, ध्येय, आकांक्षा घेऊन या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, अधिकारी होण्याचं स्वप्न बघतायत आणि याच परिसरामध्ये हसत खेळत अभ्यास करतायत, त्याच परिसराला छावणीचं स्वरूप कुणामुळे आलो हा प्रश्न मी आपल्या माध्यमातून या सरकारला आणि ह्या आयोगाला विचारतो. याला छावणीचं स्वरूप आलं कसं? इतकी पोलीस प्रशासनाची यंत्रणा लावण्याचं मागचं कारण काय आणि विद्यार्थी रस्त्यावरती काय येत आहेत? कृपया आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. येत्या काळामध्ये आमच्यासारखे युवक आम्हीही योग्य वेळी आत्मपरीक्षण करू.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.